जळगाव जिल्ह्यातील Jamner व पाचोरा तालुक्यात 16 सप्टेंबरला झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले. Jamner तालुक्यातील नेरी परिसरातील माळपिंपरी, देवपिंपरी व चिंचखेडे बुद्रुक शिवारात ढगफुटीसारखा पाऊस झाल्याने पिकांचे अतोनात नुकसान झाले आहे. या अतिवृष्टीमुळे शेतकरी अक्षरशः खचला आहे. आधीच यावर्षी सुरुवातीला पाऊस विलंबाने आला, पेरण्या खोळंबल्या. जेव्हा गरज होती तेव्हा पाऊस होत नाही. त्यामुळे निसर्गावर आधारित आपली शेती आता बेभरवशाची राहिली आहे. नैसर्गिक संकटामुळे उत्पादनात घट येणे आता नित्याचेच झाले आहे. असे प्रसंग उद्भवले की शासनाकडून पंचनामे केले जातात व मदत जाहीर होते. मिळणाऱ्या तुटपुंज्या मदतीतून शेतकरी कसा सावरणार? पण शेतकऱ्यांना कोणी वायलीच राहिला नाही. ज्यांनी निवडणुकीत संपूर्ण कर्जमाफीचे आश्वासन दिले ते या विषयावर चकार शब्द बोलायला तयार नाही. कर्जमाफी किंवा तुटपुंजी मिळणारी मदत कायमस्वरूपी तोडगा नाही. यापेक्षा शासनाने शेतकऱ्यांनी उत्पादित केलेल्या मालांची हमी भावाने खरेदी केली पाहिजे असे बोलले जात आहे. मात्र अनुभव असा आहे की शेतकऱ्यांच्या घरात जेव्हा माल येतो तेव्हा शासन खरेदी करत नाही. मात्र शेतकऱ्यांना गरजेवेळी व्यापाऱ्यांना कवडीमोल भावात माल विकावा लागतो. व्यापाऱ्यांच्या गोदामात माल जातो तेव्हा हमी भावाने खरेदी केंद्र सुरू होतात. हे कोणाच्या भल्यासाठी होते हे वेगळे सांगण्याची गरज नाही. Jamner तालुक्यात कापूस व मक्याचे पीक मोठ्या प्रमाणात घेतले जाते. उत्पादन देखील मोठे होते. मात्र कापसावर व मक्यावर प्रक्रिया करणारे उद्योग तालुक्यात नाही ही मोठी शोकांतिकाच आहे. गेल्या काही वर्षापूर्वी Jamnerला टेक्स्टाईल पार्क उभारणीचे आश्वासन तत्कालीन व आजचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी दिले होते. त्या आश्वासनाची आज आठवण येत आहे.